हाय फ्रेंड्स, मी स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आणि आज मी तुम्हाला काय शिकवणार आहे, तर आज मी सुरुवात करणार आहे आपल्या शिलाई कामाला. मग शिलाई कामाची सुरुवात करायची कशी? आता तुम्हाला माहिती असेल प्रत्येकाच्या घरोघरी मशीन असल्यासारखं झालेलं आहे. पण एक एक महिला असं असतात की बाबा मशीन तर घरी आहे पण ती शिलाई काम करायचं कसं, मशीनच मला चालवता येत नाही तर मी काम करणार कसं. तर मग आपण सुरुवात करणार आहोत शून्यातून. जसं मी सुरुवात केली आहे शून्यातून तशीच तुमचीही सुरुवात होणार शून्यातूनच. मग पहिला सुरुवातीला आपल्याला माहिती घ्यायची आहे ती मशीनीची, की मशीन चालवायची कशी किंवा आपण रिंगी वगैरे भरायची कशी किंवा टीप मारायची योग्य पद्धत कोणती आहे, दोरा भरण्याची योग्य पद्धत कोणती आहे किंवा आपल्या मशीनीची आपण काळजी कशी घ्याल. इथून सुरुवात करून मग आपण शिवणकामाला किंवा शिवण क्लासला सुरुवात करणार आहोत मैत्रिणींनो. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे मशीनीविषयी थोडीफार माहिती, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. हे बघा फ्रेंड्स, हे माझं आहे शिलाई मशीन आणि हे मला दिलं होतं माझ्या मम्मीच्या आत्तीनी लग्नामध्ये गिफ्ट केलं होतं. 14 वर्षापूर्वीचं हे जुनं मशीन आहे. आणि फ्रेंड्स हे बघा, ही जे इथं जे तुम्हाला दिसते हे असतं ते आपल्याला टीप केवढी पाहिजे. जर एकदम लहान पाहिजे असेल तर पूर्ण असं खालीपर्यंत आपण घेऊ शकतो किंवा तीच जर आपल्याला टीप पूर्ण मोठी पाहिजे असेल तर पूर्ण असं लास्टपर्यंत घेतलं आणि हे जर नट असे फिट्ट केले ना तर बरोबर मोठी टीप मिळते. पण कायम मीडियम टीप ठेवायची आणि मीडियम टीप ठेवूनच आपले काय शिलायचं असेल ते आपण शिवू शकतो. नंतर फ्रेंड्स हे बघा, हे इथं असतं ते सुई असते. तुम्ही सुई मी तर 18 नंबरची यूज करते, 18 नंबर चेपटी सुई माझ्या मशीनला लागते. तुमच्या मशीनला कोणती सुई लागते तुम्ही बघा आणि ती यूज करा. शक्यतो तुम्ही चांगल्या कंपनीची सुई यूज करा. जेवढं तुम्ही चांगल्या कंपनीची यूज करशील तेवढं जास्त दिवस टिकते आणि तुमची शिलाईही चांगली होते. आणि हे बघा, इथं ऑइल जिथं लिहिलं आहे तिथं 1-2 दिवसांनी तर हे ना ऑइलिंग करायचं लागतं. जसं झाडाची वाढ होण्यासाठी त्याला व्यवस्थित खत पाणी लागतं, तसं मशीन व्यवस्थित जर टिकवायचं असेल किंवा व्यवस्थित जर त्याची निगा राखायची असेल तर त्याला ऑइलिंग करणं गरजेचं असतं. आणि मशीनचं जे ऑइल असतं ते वेगळं मिळतं, तेच ऑइल घालायचं किंवा आपल्या घरातील जर तेल घातलं तर मशीन खराब होण्याची जास्त शक्यता असते. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आज मी शिकवते की जेव्हा आपण मशीन सुरुवातीला शिकायला चालू करणार आहोत तेव्हा सुरुवातीला फक्त आणि फक्त न कापड यूज करता न दोरा घालता फक्त हे चाक आहे ते आपल्या बाजूने असे फिरवायचं सुरुवातीला आणि पाय हळूहळू मारायला चालू करायचं. जेव्हा तुम्ही असं मशीन फिरवाल तेव्हाच तुम्हाला परफेक्ट येईल. जर समजा चाक तुमचं चुकून असं फिरत असेल आणि उलटं जर मशीन फिरलं तर दोरा अडकून मशीन बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही 2 दिवस प्रॅक्टिस करा आणि फक्त आणि फक्त असं मशीन मोकळं रिकामं चालवून बघा. नंतर हळूहळू कापड यूज करायला मी तुम्हाला शिकवते.